मांजामध्ये अडकलेल्या पक्षाला नगरपालिका अग्निशमन दलाने दिले जीवनदान. शासनामार्फत नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी आणण्यात आलेली आहे. तरीसुद्धा पुसद शहरातील बहुतांशी ठिकाणी खुलेआम मांजाची विक्री केली जाते. याच मांजामुळे पुसद शहरात मोठमोठे अपघात घडले. कित्येक व्यक्तींचे गळे कापले गेले. कित्येक पक्षी यामध्ये अडकून मरण पावले. एवढ्या घटना घडलेल्या असून सुद्धा नायलॉन मांजाची खुलेआम विक्री केली जाते. नगरपालिका अग्निशमन दलाच्या कर्तव्यदक्षपणामुळे आज मांजामध्ये अडकलेल्या एका पक्षाचे प्राण वाचले आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी अंदाजे 4:30 वाजता पुसद अग्निशमन दलाच्या कंट्रोल रूमला एक पक्षी सार्वजनिक बांधकाम विभागामधील एका 70 ते 80 फूट उंच असलेल्या झाडावर मांजामध्ये अडकला असल्याची माहिती सदृश्य कॉल आला. ही माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दलाचे कर्मचारी रवी नेटके, विकास चव्हाण, अजय लोखंडे, योगेश नेमाडे व अभिषेक अवताडे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व मांजामध्ये अडकलेल्या पक्षाला विभागामार्फत 3 तास अथक प्रयत्न करून 70 ते 80 फुटावर असलेल्या पक्षाला सुखरूप खाली काढण्यात आले.